ऐका ऐका ऐका, युवा नेते साजन बेंद्रे यांच्या आयोजनाखाली मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दुपारी ठीक दोन वाजल्यापासून खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तरी सर्व महिला भगिनींनी आपले कुपन घेऊन वेळेत उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्राचे महागायक तसेच युवा नेते साजन बेंद्रे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर बेंद्रे. होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे प्रथम क्रमांक बक्षीस रोख रक्कम पंचवीस हजार रुपये व मानाची पैठणी. होम मिनिस्टर कार्यक्रमाचे दुसरे क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम पंधरा हजार रुपये व मानाची पैठणी. तसेच तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम अकरा हजार रुपये व मानाची पैठणी. चौथ्या क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम सात हजार रुपये व मानाची पैठणी. या खेळाच्या पाचव्या क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम पाच हजार रुपये व मानाची पैठणी. मावशी, अक्का, तुम्ही कितीही महिला या, भाग्यवान महिलांना सुद्धा एक्कावन्न मानाच्या पैठणी मिळणार आहेत. कार्यक्रमाचा पत्ता लक्षात ठेवा, गणेशनगर चौथी गल्ली, बालाजी सायजिंग समोर, शिवा चौक. नक्की यायला लागतंय एक दिवस आपल्या आनंदासाठी व आपल्या खेळासाठी. तर मग विसरू नका, सात ऑक्टोबर मंगळवार दुपारी दोन वाजल्यापासून सुरुवात होईल. कार्यक्रमाचा पत्ता लक्षात ठेवा, गणेशनगर चौथी गल्ली, बालाजी सायजिंग समोर, शिवा चौक.